AmolKirtikar उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शिउबाठाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार AmolKirtikar उमेदवारी अर्ज भरणार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईतून आता शिउबाठाचे उमेदवार AmolKirtikar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर त्यांना रवींद्र वायकर यांचं शिवसेनेकडून आव्हान असेल. आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्या सोबत जोडलेले आहेत. अनिल, शिउबाठाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार AmolKirtikar आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे का, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच नियम पाहायचं झालं तर शिउबाठा गटाचे जे आहेत AmolKirtikar, विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र आहेत आणि यांच्याच विरुद्ध जे पाहायचं झालं तर रवींद्र वायकर सुद्धा आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर आज हे शक्ती प्रदर्शन करणार आहेत आणि यांच्याच ज्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिउबाठा गटाचे आमदार आदित्य ठाकरे सुद्धा जाणार आहेत. मात्र कशा प्रकारचे शक्ती प्रदर्शन आणि यांच्या समोर जे आहेत रवींद्र वायकर यांचं सुद्धा आव्हान आहे. मात्र शक्ती प्रदर्शन झाल्यानंतर हे कशा प्रकारचा प्रचार करतात ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर आता विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र AmolKirtikar आहेत. आता पिता पुत्र यांच्यामध्ये हा सामना रंगताना आपल्याला पाहायला मिळणार. एकंदरीत पाहायचं झालं तर यांनाच जे अपोज करण्यासाठी म्हणजे विरुद्ध याच्यात रवींद्र वायकर आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर AmolKirtikar यांना ईडीने समन्स बजावले तर खिचडी घोटाळा प्रकरण याचा कुठेतरी काहीतरी यांना परिणाम होतो का नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नीलम,
नक्कीच अनिल, आता आपण पाहतोय की शक्ती प्रदर्शन होणार आहे, किती वाजता यासाठी सुरुवात होणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नीलम, अकराच्या सुमारास हे शक्ती प्रदर्शन होणार आहे. वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालय आहे तिथे हे फॉर्म भरण्यासाठी जाणार आहेत, अर्ज दाखल करण्यासाठी जाणार आहेत. एकंदरीत आता कार्यकर्ते कशा प्रकारे देतात, नेते उद्धव ठाकरे स्वतः हे अर्ज भरण्यासाठी दाखल होणार आहेत आणि मात्र कशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन होणार आहे ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. नीलम.
अनिल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.